आम्ही दोघं आधीपासून मित्र आहोत, पण आता आमच्यामध्ये असं काही नाहीये. आपलं लग्न झाल्यानंतर आमच्यामध्ये असं काहीही राहिलं नाहीये. खरंच माझ्यावर विश्वास ठेव, मी खरंच सांगतोय तुला, माझ्यावर विश्वास ठेव, असं काहीही राहिलं नाही आमच्यामध्ये. प्लीज.
मग ते मेसेजेस, मग का तुम्ही मेसेजेस करतात का? मग अजून तुम्ही बोलतात आणि तुम्ही नाही ऐका, तुम्ही ना नेहमी व्हॉट्सअपवरती काय असतात, ऑनलाईन काय असतात, फेसबुकवर काय असतात, सारखे सारखे.
अरे ती बावळट आहे यार. अरे यार,
जी इथं मरमर मरायचं सगळ्यांसाठी, तुमच्या आई वडिलांसाठी, तुमच्यासाठी कामं करायचे, आणि हे तुम्ही सगळ्यांनी असं वागायचं.
हे बघ हे बघ I am sorry, ऐक, I am sorry. मी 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 नाही बोलणार त्याशी. हवं तर तू माझा मोबाईल जमा कर, तुझ्याकडेच ठेव, माझा मोबाईल मला नको देऊ. मी नाही बोलणार त्याशी, पण तू प्लीज असं घर सोडून नको ना जाऊ यार. काय होईल मग आपलं? आपलं लग्न झालंय यार, काय बोलतील लोक?
त्याचाच त्याचाच पश्चाताप झालाय मला.
अरे पण
कोणता तो मुहूर्त होता त्या लग्नी, त्या दिवशी लग्न झालं तुमच्याशी आणि अशी माझ्या संसाराची मी वाट लावून घेतली.
अरे पण आपल्या बाळाचा तरी विचार कर. त्याला पण तू सोबत घेऊन गेलीस यार. अरे तू नाही आणि तू नाही तर मी काय करणार एकटा, मला सांग ना. तुमच्याशिवाय मी,
त्याच्यामुळे तो त्याच्यामुळेच नाही तर आतापर्यंत ना तुम्हाला खरंच सांगते ना, मी कधीची तुमच्यापासून वेगळी झाली असती.
अरे यार मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, प्लीज.
अहो तुम्ही केला का विचार? माझा विचार केला का? तुमच्या मुलाचा विचार केला का तुम्ही?
मी मी सॉरी बोलतो तुला, हवं तर मी मान्य करतो मी जे केलं ते.
नाही, तुम्ही तुम्ही ना तुम्ही खरंच माझ्याशी बोलू नका. सॉरीचा काही काहीच त्याचा अर्थ नाहीये.
ऐक ना प्लीज प्लीज
एकदा माणसावरचा विश्वास, ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या. एकदा विश्वास जर तुटला ना माणसाचा, तो परत मिळवता नाही येत. आणि तो पण असा विश्वास, असा विश्वास जो आपल्या प्रेमावरती हे लग्न टिकलेलं असतं.
प्लीज.
आणि तुम्ही आणि तुम्ही तेच बरोबर तोडलेलं आहे.
अरे यार असं नाहीये, तू माझं प्लीज ऐकून तर घे.
तुम्ही तुम्ही काहीच नका हो बोलू.
मी काय म्हणतोय ना ते माझं एकदा ऐकून तर घे. तू जे बोलतेस ना ते सगळं सगळं खरंय, सगळं मला मान्य आहे आणि मला मी त्याची माफी मागतो हवं तर.
मला तुम्हाला खरं सांगू का, मला ना एवढा तिरस्कार झालाय ना या संसाराचा.
प्लीज प्लीज असं नको बोलूस तू.
काय
मी तुझी माफी मागतो. मी मी नाही पुन्हा असं करणार कधीच. मी नाही तिच्याशी मेसेज करणार, तिला कॉन्टॅक्ट करणार, कधीच नाही करणार. मला मला तुला आणि आपल्या बाबूला नाही सोडायचं यार. तुम्हीच दोघंच माझ्यासोबत आहात ना यार. तुम्हा दोघांना सोडून मी कसं राहू शकतो? प्लीज समजून घे ना यार. मी नाही करणार असं, मी तुला वचन देतो, मी पुन्हा असं कधी काही करणार नाही किंवा मी तुला सोडून
काय तुम्ही वचन वगैरे सगळं खोटे, सगळं तुम्ही खोटं बोलताय उगाच. आता काय केलंय त्याच्यावरती फक्त पडदा टाकायला बघताय तुम्ही. आता तुमच्या घरी कळेल ना आता, मग तिथं राडा होणार ना परत घरी. त्या चौघांमध्ये तुमची इज्जत जाणार, मग ती इज्जत कशी जाऊन देणार?
याच्यासाठी तुम्ही करताय ते मला समजतंय, कळलं ना?
अरे असं काही नाही यार याच्यामध्ये. तुला मी कसं सांगू यार, असं काही नाहीये, प्लीज.
काय कसं नका सांगू तुम्ही, काही कसं नका सांगू.
जे होत आहे ना.
आता मी इकडे आली आहे, माझ्या माहेरी आहे.
हॅलो, अगं ऐक ना माझं.
थोड्या वेळाने ऐका ऐका तुम्ही ऐकून घ्या. मला खरंच सहन नाही होते आता. मला खरंच ना म्हणजे सांगू पण नाही शकत मी.
अरे प्लीज शांत हो. मी मी नाही करणार तुला, मी सांगतोय.
मी नाही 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 मी बोलणार आहे आता पण मी सांगणार आहे माझ्या मम्मी पप्पाला पण काय ते आहे ठरवा म्हणून.
प्लीज नको. आपली आपली भांडणं तू बाकीच्यांना कशाला सांगते? आपण दोघं सॉल्व्ह करू ना मिळून.
नाही, तुम्ही राहा, तुम्ही तुमचा संसार करा, तुम्ही तुमचा संसार करा.
अरे मी तुमच्याशिवाय कसा राहू शकतो?
ती पण कोण आहे, तिला पण तिचं पण लग्न झालंय ना, तिचं पण लग्न झालंय ना. तिच्या तिला तिच्या घरी पण फोन करून सांगणार आहे मी.
अरे यार नको ना.
नवऱ्या सगळं कळ, तिच्या नवऱ्या सगळं सांगणार आहे हे सगळे म्हणून.
अरे खूप मोठा ड्रामा होईल, प्लीज तू तरी समजून घे.
ड्रामा तुम्ही केलाय, तुम्ही केलाय, आता तुम्ही बघा फक्त.
प्लीज फोन नको ठेवू प्लीज. हॅलो.
फोन ठेवू नाही नाही याच्यानंतर याच्यानंतर जर तुम्ही मला परत फोन केला तर बघा.
हॅलो. अरे यार प्लीज समजून घे ना, मी नाही वागणार.
ठेवा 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 ठेवा, नाही नाही ठेवा ठेवा, उगाच ना उगाच उगाच तर डोक्याला अजून माझ्या ताप देऊ नका तुम्ही, तसं डोकं खराब झालेलं आहे माझं.
अरे.
ठेवा फोन तुम्ही.